आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता नारळी पौर्णिमा आहे, तेव्हा आपण आज आहे ना नारळाच्या खोबऱ्याच्या ज्या ओल्या खोबऱ्याच्या ज्या वड्या केल्या जातात त्या आज आपण करणार आहोत. बघा, मी 1.5 वाटी नारळ घेतलेला आहे. हा दिसतोय ना, हा किसलेला आहे. म्हणजे जेव्हा हा नारळ आपण जेव्हा घेतो ओला नारळ, तेव्हा त्याचे ते पाठचं जे काळा जे जो भाग असतो तो काढून टाकायचा आणि ते टाकल्यामुळे मग आपल्याला हे एकदम किस केला तर एकदम सफेद एकदम मिळतो. ओके, हे असं आपण हे किसून ठेवलेलं आहे. म्हणजे मी हे किसलं नाही आहे, तर ह्याचे बारीक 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 पीस केलेत आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. बघा, एकदम बारीक एकदम मस्तपैकी झालेले आहे. त्यानंतर हे त्याला काय काय लागणारे साहित्य बघा खोबरावडी करण्यासाठी. तर हे बदाम आहे, ते बदाम मी बारीक कट करून ठेवलेले आहेत. नंतर हे काजू आहेत, ते काजू पण बारीक कट करून ठेवलेले आहेत. नंतर पिस्ता आहे तो पण असा बारीक वरती आपल्याला सजवण्यासाठी लागणार आहे ते आहे, ते आपण वरती वडी केल्यानंतर टाकणार आहोत वडीवर. आणि हे आहे मिल्क पावडर, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि साखर आहे, जी आपली नेहमीची जी साखर असते जाडी, तिला मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. कारण आपल्याला जर तसं टाकलं तर त्याला खूप वेळ लागतो, तर अशी ही बारीक करून घेतली आणि त्यामध्ये टाकली तर लवकर आपली वडी तयार होते. त्याचबरोबर एक तूप आहे. बरंच एवढंच आपल्याला हे साहित्य लागणार आहे. आता फर्स्ट आपण काय करणार, सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत की गॅस आता चालू करणार आहोत आणि पॅन घेतलेला आहे वरती ठेवलेलं गॅसवर. आता आपण सर्वात प्रथम गॅस चालू करूया आणि वडी करण्यास सुरुवात करूया. मग आपण खोबऱ्याची वडी करणार आहोत. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्या पद्धतीने सगळेच करत असतात. कोण गुळाचं करतं, कोण साखरेचं करतं, जाडे साखरेचं करतं, कोण पाणी गरम करून करतं. पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर बघा, मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पण आहे ना, प्रथम आपण काय करणार आहोत, जे आपण खोबरं किसलेलं आहे ते आपण ह्या पॅनमध्ये आधी पहिलं भाजून घेणार आहोत. तर पहिलं आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि हे तूप आपण गरम करत आहोत. आता हे तूप गरम झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. बघा, आपण खोबऱ्याचा किस टाकलेला आहे आणि आता हा खोबऱ्याचा किस म्हणजे भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जसं आपण ह्याला कसं भाजतो मोदक करताना, तसंच ह्या पण खोबऱ्याच्या किसला आपल्याला असं भाजावं लागतं. हा पूर्ण भाजून झाला पाहिजे. आणि हा भाजताना थोडा गरम झाल्यानंतर मग याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. बघा, आता या खोबऱ्याच्या किसामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आपल्याला अर्धी वाटी टाकायची साखर, पण मी चमचा चमच्याने टाकते, अर्धी वाटीच आहे ती. बारीक मी केलेली आहे मिक्सरमधून, त्यामुळे आपल्या वडीला म्हणजे असं राहणार नाही, मॅश होणार ती साखर आणि खोबरं.
आपण साखर टाकल्यामुळे <clears throat> म्हणजे ह्याचा कलर चेंज नाही झाला. म्हणजे साखर म्हणतात ना असं कलर असं हे येतं त्याच्यावर, लिंबू पिळून त्याचं हे काढायचं असतं, ते पण करायची गरज नाही लागली. आपलं एकदम मस्तपैकी व्हाईट एकदम मस्तपैकी झालेलं आहे बघा. आता हे आपल्याला पूर्ण याचं साखरेचं हे करायचं आहे. ह्यामध्ये आता थोडंसं पाणी सोडायचं आहे. मगाशी मी तुम्हाला पाणी दाखवलं ना, तर पाणी सोडायच्या आधी आता थोडंसं पाणी सोडायचं आहे, म्हणजे याला घट्टपणा येण्यासाठी, पाक तयार होण्यासाठी. बघा थोडंसं पाणी सोडलं आहे मी. आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला आता काय करायचं आहे, हळूहळू गॅस कमी ठेवायचा आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला जे आपण दुधा मिल्क पावडर घेतली ना, ती मिल्क पावडर आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची. त्यामुळे मिल्क पावडर ॲड केलं म्हणजे टाकल्यामुळे काय होतं की आपली वडी जी आहे ना मावा टाकल्यासारखी मस्तपैकी आणि छान होते. सोप्यातली सोपी पद्धत आणि पटकन होणारी आणि कोणाची वडी न चुकणारी अशी. जरी चुकली तरी पण त्याचं काही फरक पडत नाही. त्याचे लाडू करू शकतो, असंच खाऊ शकतो, मस्त लागते. आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे, दुधाची पावडर टाकल्यामुळे अतिशय सुंदर वडी बनते. आणि ह्याच्यामध्ये आपण आणखीन काही ॲड करणार आहोत, ते ड्रायफ्रूट टाकणार आहोत. हे जरा गरम झालं की हे जरा पूर्ण आता गरम व्हायला पाहिजे. हळूहळू याला भाजून घ्यायचं आहे. आणि नेहमी अशा भांड्यामध्ये करायचं की म्हणजे यामुळे आपल्याला उद्योग लागला नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला बघा, आपल्याला खूप कामं असतात आणि त्यामध्ये भांडी खराब झाले की आपल्याला खूप कंटाळा येतो की ते भांडी घासण्यात आणि ह्याच्यात वेळ जातो आपला. माझे नारळ पौर्णिमेला खीर बनवायची, मस्तपैकी खीर बनवायची किंवा शेवया बनवायची. आणि वडी केली तर गुळाची करायची आहे. आता आपलं हे भाजत आलेलं आहे बघा, कलर चेंज होत आला आहे याचा, मस्तपैकी चिकट झालं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये जास्ती पाणी वगैरे काही घालावं लागलं नाही, फक्त 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे. दीड वाट्याला अर्धी वाटी साखर आणि छोटी अर्धी वाटी आपले मिल्क पावडर आणि 1 चमचा तूप टाकलं आहे ह्यात.
आता हे चिकट होईपर्यंत याला जरा गरम करायचं. आणि याच्यामध्ये आपण पाणी टाकले ना, त्या पाण्याचा अंश असल्यामुळे दिसतं नाही. बघा, हे बघ दिसतं पाण्याचा अंश आहे, म्हणजे आपल्याला आणखीन याला गरम करावं लागणार. आता हे गरम होतानाच आपल्याला जो ड्रायफ्रूट आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे मग ते सगळीकडे पसरला जातो. तर सजावटीचं मी ठेवलेलं आहे की सजावटीचं लागणार ना आपल्याला, हे प्रत्येक वडीच्या आतमध्ये येणार. जेव्हा आपण कट करणार ना तर सगळ्या वडीच्या आतमध्ये येणार आहे. मस्तपैकी रक्षाबंधनसाठी आपली रेसिपी तयार होत आहे. मस्त झालेली आहे. हे थोडी गरम होत आली आहे, त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. मस्त व्हाईट म्हणजे सफेद मस्तपैकी आपली वडी तयार होते. आणि ड्रायफ्रूटची आपण बनवत आहोत. काही लोक नुसतीच असे हे बनवतात, तर मी ड्रायफ्रूट टाकले त्यामध्ये. फक्त वरती सजावटीसाठी नाही, आतमध्ये पण टाकले. आता बघितलं ना तुम्ही, मी काजू टाकले, बदाम टाकले, वरतून पिस्ता लावणार आहे सजावटीसाठी. मनुके टाकले असते, पण काय माहिती आहे का, त्याने काय होतं ते आंबट होते, त्यामुळे ते नाही टाकायचं. तर आता गरम होत हे बघा, आपलं पूर्ण पाणी आटलेलं आहे, म्हणजे थोडंसंच घातलेलं आहे, 2 चमचे. आणि आपले वडीचा हे पूर्ण म्हणजे त्याचा लुक्स आलेला आहे. आता आपण ह्याला गॅसला बंद करणार आहोत आणि एका भांड्यामध्ये आपण ह्याला आता पसरवणार आहोत. वडी आपल्याला जशा आकाराची पाहिजे त्याप्रमाणे आपण बनवणार आहोत. एकदम चिकट झालेले आहे, हे बघा, एकदम चिकट झालेले आहे.
त्यामुळे मस्त झालेले आपली वडी. तुम्हाला ह्याच्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये ते लाल दिसत आहे, कारण बाहेरचा सूर्याचा प्रकाश आणि ट्यूबलाईटचा प्रकाश ते एकत्र येतो, त्यामुळे मग हा वडीचा कलर तुम्हाला व्हाईट दिसत नाही आहे, कारण दोन्ही खिडकीजवळच असल्यामुळे ते दोन्ही प्रकाश एकत्र होतात, त्यामुळे ते आपल्याला दिसत नाही. पण प्रत्यक्षात बघायला गेलं तर ही वडी पूर्ण व्हाईट आहे. आता मी गॅस घालवते. ओके, मस्त सारण झालेलं आहे. आपण हे भांडं घेतले, ह्याला थोडं तेल लावलेलं आहे आणि ह्याच्यावर आता ही वडी आपण पसरवणार आहोत. चला आता आपण बघा, आपण या भांड्यात घेतले आणि आता याला वडीला आकार देतो आपण. गरम आहे, थोडं थंड झालं तर हाताने सुद्धा आपण याला प्रेस करू शकतो. एकदम चिकट वगैरे व्यवस्थित झाले ना, पाण्यामध्ये आपल्याला गोळा टाकून बघावं लागलं ना काही. पहिलं आपल्याला ह्याला आकार द्यायचा आणि मग त्यावर नंतर हे आपला जो ड्रायफ्रूट ठेवलेला आहे आपला तो त्यावर नंतर आपण सजवण्यासाठी टाकायचा. हे आपलं हे पूर्ण सेटअप झालेलं आहे. आपल्याला वडीचं जे साईज पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याला कापा करायच्या. माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळे आणि एका हाताने माझी रेसिपी चालू असते. गरम आहे ना त्यामुळे. हे झालेलं आहे आपलं आणि याला आता थंड करायला ठेवायचं थोडा वेळ आणि ह्याच्यावर आपलं हे जे ड्रायफ्रूट आहे तो पूर्ण असा टाकायचा. नंतर वडीला हे करायचं, प्रत्येक वडीवर येईल ना ते.
झालं. हे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला वडी कशी झाली आहे ती तुम्हाला दाखवते. ओके, हे बघा कशी मस्तपैकी आपली वडी झालेली आहे, दिसते एकदम मस्तपैकी मौसूद वडी झालेली आहे. एकदम आपल्या वड्या एकदम छान झालेल्या आहेत एकदम. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. ही बघा आपली वडी किती सुंदर झालेली आहे आणि ड्रायफ्रूट टाकल्यामुळे त्याचा कलर पण थोडासा वेगळा चेंज झालेला आहे, ड्रायफ्रूटचा कलर आला आहे त्यामध्ये. अतिशय सुंदर झालेली आहे वडी आपली खोबरा वडी. अशा पद्धतीने बाहेरचेही आपण अंड्यासारखी अशी मिठाई अंड्यासारखी अशी वाटते ही वडी. तुम्हाला पण आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण सोप्या पद्धतीने वडी बनवून नारळ पौर्णिमा साजरी करा. सगळ्या वड्या मी डब्यामध्ये सीलबंद करून ठेवल्या, म्हणजे आता ठेवणार आहे आणि जेव्हा भाऊ येणार तेव्हा काढणार आणि त्याला ओवाळताना मिठाई देणार. असं वाटलं पाहिजे की बाहेरूनच आणल्यासारखे. असं डब्यामध्ये बंद करून आता ठेवायचं मस्तपैकी. तुम्ही पण अशा पद्धतीने करा आणि खा. आपल्या भावाला पण असल्या म्हणजे खोबरा बर्फी म्हणजे मिठाई म्हणून घरची तुमच्या हातची टेस्ट भावाला द्या, त्यामुळे भाऊ पण खुश होईल. लाईक आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.